राज्यातील विधानसभेच्या निवडणुकांसाठी आज एकूण एक लाख चारशे सत्तावीस मतदान केंद्रांवर मतदान पार पडलं. बीडमध्ये तोडफोडीच्या घटना तर राज्यातील अनेक केंद्रांवर वादावादी बाचाबाचीच्या घटना घडल्या. काही ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडली. आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात सरासरी अठ्ठावन्न पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदान झालं होतं. निवडणुकीनंतर महायुती की महाविकास आघाडी सत्तेवर येणार याबाबतचे अंदाज आता व्यक्त होऊ लागलेत.
यंदाची विधानसभेची निवडणूक अनेक अर्थांनी वेगळी आहे. पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी परस्पर विरोधात लढत आहेत. उद्धव ठाकरे धनुष्यबाण चिन्हाविना निवडणुकीला सामोरे जात आहेत, तर शरद पवार घड्याळ चिन्हाशिवाय लढले. पक्षापक्षातील लढाई, नेत्या नेत्यांमधील लढाई, नात्या गोत्यातील लढाई या निवडणुकीत चर्चेत राहिली. खरी शिवसेना कुणाची, खरी राष्ट्रवादी कुणाची, राज्यात सत्ता कुणाची, लाडकी बहीण, बटेंगे तो कटेंगे, सोयाबीन आणि कपाशीचा हमीभाव, पॉलिटिकल नेपोटिझम, खोटा नरेटिव्ह अशा अनेक मुद्द्यांनी या निवडणुकीचा प्रचार गाजला. दरम्यान आज संपूर्ण राज्यात अटीतटीनं मतदान प्रक्रिया पार पडली. अनेक ठिकाणी वादावादी झाली. बीडमध्ये एका मतदान केंद्राची तोडफोड झाली, तर साताऱ्यामध्ये एका अपक्ष उमेदवाराचा मृत्यू झाला. शरद पवार गटाचे उमेदवार कराळे यांना मारहाण झाली. शिवाय राज्यात अनेक ठिकाणी परस्पर विरोधी गट आमनेसामने आल्यानं तणावाची स्थिती निर्माण झाली होती. राज्यातील सुमारे दीडशे ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडल्यामुळे गोंधळ उडाला. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार आज सायंकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात सरासरी अठ्ठावन्न पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदान झालं होतं. रात्री साडेनऊ पर्यंत मतदानाची अंतिम आकडेवारी स्पष्ट होण्याची शक्यता आहे. दुसरीकडं राज्यात कुणाची जीत आणि कुणाची हार होणार, कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याबाबत एक्झिट पोलचे आकडे समोर येऊ लागलेत. महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडी परिवर्तन घडवणार याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्रासह देशाला लागून राहिली आहे.